नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Trupti's marathi vlog channel. आज आपण आलेलो आहोत एका प्रदर्शनामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वात पहिल्यांदा आपल्याला दर्शन झालं. हे बघा इकडे, इथे सगळ्या लाकडी एकदम छान फ्रेम करून तयार केलेल्या होत्या तिथे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे फोटोज होते, एकदम छान रेखीव होते. आणि इथे बघाल तुम्ही तर बैलगाड्या होत्या, पितळेच्या बैलगाड्या. समई वगैरे तर आपण नॉर्मली बघतो, पण पितळेच्या बैलगाड्या तर मी पहिल्यांदाच बघितल्या. आणि डाळी, बिना पॉलिशच्या डाळी, मध, इवन शेणाच्या शेण्यासुद्धा विकायला होत्या तिथे. इथे कसं डायरेक्ट आपल्याला शेतकऱ्याकडून आपल्याला मिळतं, तर थोडासा तो आपल्याला स्वस्त पण पडतं आणि आपल्याला प्युअर माल बघायला मिळतो इकडे. हे एक्झिबिशन, हे प्रदर्शन होतं इकडे बँड्राला. तिथे आम्ही गेलेलो, मला माहितीच नव्हतं, पण एका मैत्रिणीकडून कळालं, म्हटलं चला भेट देऊया आपण तिथे. पण खरंच खूप सुंदर आणि बघण्यासारखं होतं. आणि ॲक्च्युली ते मी शेवटच्या दिवशी मला कळालं, तर शेवटच्या दिवशी मी गेलेली. पण नेक्स्ट टाईम जेव्हाही असेल ना, मी अगोदर एक व्लॉगवर तुम्हाला एक सूचना देईन, तुम्ही आवर्जून नक्की जा आणि बघा. इथे बघा आता लाकडी अशा खुर्च्या पण छान बनवलेल्या आहेत. आणि इथे एक मला एक युनिक असं दिसलं, हे बांबूपासून जे पक्ष्यांना आपण त्याच्यात दाणे किंवा पाणी आरामात म्हणजे असं अडकवून वगैरे ठेवू शकतो. इथे होते सगळे बिस्किट्स, नानकटाई वगैरे असतात तसे. आणि हे बघाल तर झाडांवर जर कीड वगैरे लागली तर त्याच्यावर छिडकाव करण्यासाठी औषध होते. आणि हे कंपोस्ट खत, तसंही मला कंपोस्ट खतची गरजच होती माझ्या झाडांसाठी, तर मी तिथून घेतले 2 किलो. आणि अगदी छान छान आणि लांबून लांबून इथे स्टॉल आलेले होते. हा चादरींचा स्टॉल आहे, हा मध्य प्रदेशवरून, म्हणजे प्रत्येक राज्याची किंवा प्रत्येक गावची एक स्पेशालिटी. जसं हे कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी चप्पलचे हे 3-4 स्टॉल होते, सुंदर होत्या कोल्हापुरी चप्पल. हे मसाले रत्नागिरीवरून मिरची मसाला असा एक स्टॉल होता. आणि इकडे पूर्ण गुळाची आणि बाजरीचं असा एक स्टॉल होता. तर गूळ घेतला मी तिथून, छान गूळ होता, एकदम चविष्ट असा गूळ होता तो, मऊ. आणि काही ठिकाणी खादीचेही स्टॉल होते, जसं तुम्ही आता बघितलं. आणि इथून पुढे जवळजवळ 90 स्टॉल होते खाण्यापिण्याचे, म्हणजे आगरी कोळी, जसं आता तुम्ही तो बोर्ड बघितला, तिथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळत होते. इथे तुम्हाला फुल नॉनव्हेज म्हणजे मासे वगैरे एकदम मस्त तळून ताजे ताजे लगेच तुमच्या ताटात असं.
आणि कोल्हापुरी तर तुम्हाला माहिती आहे फेमस, तांबडा पांढरा रस्सा, मटण, चिकन, मासे, म्हणजे अगदी खाण्यापिण्याची रेलचेल होती. त्यांचं एक ठरलेली अमाऊंट पण ताजं ताजं मिळत होतं तिथे. असं नाही की हॉटेलमध्ये कधीचं काय करून ठेवले असं नाही, ते देत होते करून छानसे. आणि जसे नॉनव्हेजचे हे होते स्टॉल होते तसे व्हेजचेही होते, जसे की आपले पुरणपोळी, मोदक, बरेचसे म्हणजे सगळे मिक्स असे आणि प्रत्येक गावावरून आलेले होते. हे स्टॉल सगळे महिला बचत गटांनी लावलेले होते. म्हणजे उमेद जे सरकारी योजना आहे त्या योजनेतून हे स्टॉल, हे प्रदर्शन खूप मोठं भरवलेलं होतं. तर आता आपण बघूया आपला सातारचा स्टॉल दिसतोय का कुठे, किती मी शोधते. हा दिसला, शेवटी दिसला. हा स्टॉल आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील महिला बचत गटांचा जास्वंदी स्वयंसहाय्यक समूह यांनी ठेवलेलं होतं धपाटं, थालीपीठ स्पेशल आणि कोथिंबीर वडी हे यांचं स्पेशल डिश होती छान यांनी. आणि बाजरीची भाकरी, आपली शेपूची भाजी, बरंच काही ठेवलेलं, पापड, लोणचं वगैरे. हे बघा धपाटं छान बनवत होते, गरमागरम गरम करून देत होते आणि स्टॉलवर गर्दीही होती भयंकर, पण चांगलं वाटलं मला बघून. महिला खरंच छान सरकारने योजना आणलेली आहे. या उमेदमधून जर तुम्ही स्टॉल लावला, ह्याचा पहिला रूल असा आहे की तुम्ही तुमचा महिला बचत गट पाहिजे आणि ह्याच्यातून मग तुम्हाला हे लोकं स्टॉल देतात. त्या स्टॉलचं भाडं घेत नाहीत, उलट 2 वेळेचं कुपन आणि नाश्त्याचं कुपन आपल्याला ते सरकारकडून फ्रीमध्ये असतं आणि राहण्याची सोयही फ्रीमध्ये असते. आम्ही तर छान धपाट्यावर ताव मारला आहे, म्हणजेच थालीपीठावर. मजा आली. आयतं खाताना खूप भारी वाटतं. सगळ्यात पहिली गोष्ट, अगदी चहा जरी कोणी आयता दिला हातात तर खूप आनंदाने ऊर भरून येतो. तुम्ही बघाल स्वच्छताही खूप आहे आणि नियोजन तर सुंदरच. यांचा शेवटच्या दिवशी खूप मोठा कार्यक्रम घेतात. सर्वांना प्रमाणपत्र किंवा जे पण त्यांनी अचीव केलं आहे त्याच्याबद्दल त्यांना सन्मानित केलं जातं. आता आपलं हे सगळं फिरून झालेलं आहे, आम्ही बाहेर निघतो आहे. पण बाहेर निघताना बाजूला एक स्टॉल लागलेला होता, तो तिथे विणकाम करून स्टूल होते. आणि हे बघा पाय पुसणी, आता ह्याच्यावर एवढा सुंदर येते, त्याच्यावर पाय कसे ठेवावेसे वाटतील, किती गोड आहेत एकदम छान. प्राण्यांचे भालू आहे इकडे, मोटू पतलू आहे. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.